सांगली इस्लामपूर रोड मिंचे मळ्याजवळील हॉटेल ड्रीमलँड नावाचे बिअर बार आणि परमिट रूम फोडून साहित्याची चोरी केली आहे. या प्रकरणी हॉटेल मालक सुनील श्रीमंत जाधव वय 42 राहणार वसंतनगर तुंग तालुका मिरज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी हे हॉटेल व्यावसायिक असून त्यांचे सांगली इस्लामपूर रोड मिंचे मळ्याजवळ ड्रीमलँड नावाचे बिअर बार आणि परमिट रूम हे हॉटेल आहे. 20 फेब्रुवारी रोजी रात्री 10:45 ते 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या दरम्यान कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी हॉटेलच्या दरवाजाचे कुलूप तोडून हॉटेलमध्ये प्रवेश करून हॉटेलमधील 9120 रुपये किमतीच्या रॉयल स्टॅग कंपनीच्या 48 बाटल्यांचा एक बॉक्स, 13,440 रुपये किमतीच्या ब्लॅक DSP कंपनीच्या 48 बाटल्यांचे 2 बॉक्स, 7680 रुपये किमतीच्या IB कंपनीच्या 48 बाटल्यांचा एक बॉक्स, 7680 रुपये किमतीच्या मॅकडॉल कंपनीच्या 48 बाटल्यांचा एक बॉक्स आणि रोख 2000 रुपये असा एकूण 39,920 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीनं सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात रात्री 9 वाजता गुन्हा दाखल केला आहे.